रेकीनी दूरस्थ उपचार करताना जर आपण रेकीचे 3 मंत्र वापरणार असू, म्हणजे होंग सहा जूम सहा नमहा, हस्क्लीम नमहा आणि चक्रे, हे जे रेकीचे ओरिजिनल संस्कृत 3 मंत्र आहेत ते वापरून जर आपण दूरस्थ उपचार करणार असू तर नक्की काय करायचं हे आता पहा. प्रथम ज्या व्यक्तीला हिलिंग द्यायचंय, ज्या व्यक्तीवर उपचार करायचे त्या व्यक्तीचं चित्र डोळ्यासमोर आणायचं. म्हणजे तुमच्या डोळे बंद करून किंवा डोळे उघडून तुमच्या डोळ्यासमोर ती व्यक्ती उभी आहे किंवा आहे अशी कल्पना करा. त्याच्यानंतर तिला कुठे प्रॉब्लेम होतोय तो एरिया, त्याची कल्पना करा आणि त्या ठिकाणी तुमचे दोनही हात आहेत आणि तुम्हाला रेकी, तुम्ही तिथे रेकी देताय अशी कल्पना करा. एवढं सगळं केल्यावर हे सगळं चित्र तुमच्या अशा दोन हातांमध्ये ठेवा. तुम्ही हात असेही ठेवू शकता, असेही ठेवू शकता, पण जर तुम्ही पब्लिक प्लेसमध्ये असाल, सगळ्यांच्या समोर असाल तर मात्र त्यावेळेला तुम्ही असे हात ठेवलेत, असे हात ठेवलेत किंवा असे हात ठेवलेत तर लोकांना ते दिसायला विचित्र दिसतं. म्हणून जर तुम्ही असे हात ठेवलेले असतील तर ते लोकांना विचित्र नाही वाटत आणि तुम्ही आरामात असा हात ठेवून बसू शकता. त्याच्यामुळे असे हात ठेवायचे. तुमच्या दोन्ही हातांमध्ये ती घटना, ते चित्र आहे अशी कल्पना करायची. त्याच्यानंतर 3 वेळेला होंग सहा जूम सहा नमः, होंग सहा जूम सहा नमः, होंग सहा जूम सहा नमः असं म्हणायचं. किंवा जे लोक रेकीची चिन्ह वापरत असतील त्यांनी 3 वेळेला हॉन्शाझेशनन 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 म्हणायचं. एकदा ते चिन्ह त्या चित्रावर काढून त्याच्यानंतर 3 वेळेला तुम्ही मंत्र, दुसरा मंत्र म्हणजे हस्क्लीम नमः, हस्क्लीम नमः, हस्क्लीम नमः असं तीनदा म्हणा. किंवा सेहेकी हे सिम्बॉल त्या चित्रावर काढून 3 वेळेला सेहेकी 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 असं म्हणा. आणि त्याच्यानंतर 3 वेळेला तिसरं मंत्र म्हणजे चक्रे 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 असं म्हणा. किंवा चोकुरे हे सिम्बॉल काढून 3 वेळेला चोकुरे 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 असं म्हणा. त्याच्यानंतर हा तुमचा जो हात आहे हा असाच ठेवा आणि एक सुमारे 5 ते 10 मिनिटं तो तसाच ठेवा आणि त्या व्यक्तीला किंवा त्या घटनेला, आता घटना का म्हटलं मी, पहिल्यांदा तुम्हाला म्हटलं व्यक्ती बघायची, इमॅजिन करायचे, करेक्ट. तर एखाद्या व्यक्तीला बरं करायचं तर ती व्यक्ती किंवा एखादी घटना आपल्याला हवी तशी घडवायची आहे किंवा एखादी घटना नको तशी होतीये तिला नीट करून तिला हवी तशी बनवायची, असं काहीही, तर ते घटनेचे चित्रही सुरुवातीच्या पिरियडमध्ये आपण करू शकतो. एनिवेज, त्या व्यक्तीला किंवा त्या घटनेला आपण एक 10 मिनिटं रेकी द्यायची. 10 मिनिटं होईपर्यंत तुम्हाला तुमच्या हातातून एनर्जी जातीये असं काहीतरी जाणवेल, तुमचा हात गरम आहे असं जाणवेल आणि त्याच्यानंतर किंवा तुमच्या हाताला घाम येतोय असंही जाणवू शकतो, काहीही जाणवेल. आणि ते जे काही होत होतं ते थांबलं, सुमारे 10 मिनिटांनी थांबेल. ते थांबल्यानंतर पुन्हा हे 3 मंत्र उलट्या क्रमाने म्हणायचे. म्हणजे पहिल्यांदा 3 वेळेला चक्रे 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 म्हणायचं किंवा 3 वेळेला चोकुरे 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 म्हणायचं, चोकुरे हे सिम्बॉल काढून. नंतर 3 वेळेला हस्क्लीम नमः हस्क्लीम नमः हस्क्लीम नमः म्हणायचं किंवा 3 वेळेला सेहकी हे सिम्बॉल काढून सेहकी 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 म्हणायचं. आणि नंतर 3 वेळेला हाँग सहा जूम सहा नमः, हाँग सहा जूम सहा नमः, हाँग सहा जूम सहा नमः असं म्हणायचं. किंवा हॉन्शा झेशोनेन हे सिम्बॉल काढून 3 वेळेला हॉन्शा झेशोनेन हॉन्शा झेशोनेन हॉन्शा झेशोनेन असं म्हणायचं. आणि एवढं सगळं झाल्यावर हा हात जो तुमचा आधी होता ठेवलेला तोपर्यंत तो रेकी झाली देऊन असं समजून तो हात दूर करायचा. आणि that's it. एवढं केलं रोज 10 मिनिटं तर तुम्ही कुठल्याही व्यक्तीला तुमच्या जवळच्या तिच्या बरं करण्याकरता किंवा तुम्हाला एखादी घटना निर्माण करायची असेल, घडवायची असेल तर ती घटना घडवण्याकरता रेग्युलरली डेली रेकी देऊ शकता. आता या पद्धतीने रेकी देताना काय काय कोणाकोणाला आपण देऊ शकतो. पहिली गोष्ट, एखादी व्यक्ती बरी, तिला बरं नाहीये किंवा कुठेतरी दुखतंय खुपतंय तर तिथे तुम्ही हात ठेवलाय असं इमॅजिन करता आणि त्याला हिलिंग देता. किंवा एखादी घटना मे बी खूप तुम्ही बाहेर पडताय, प्रचंड पाऊस पडतोय, तुम्हाला छत्री नाहीये, पाऊस पडतोय, मग तुम्ही काय करता, एक 10 मिनिटं आधी पावसाला तुम्ही रेकी देताय की तुम्ही बाहेर पडताय आणि तुम्हाला रस्ता कोरडा मिळालेला आहे, म्हणजे पाऊस पडत नाहीये, छत्री न घेता तुम्ही जाऊ शकता. या घटनेला तुम्ही रेकी देता, 10 मिनिटात पाऊस थांबेल, तुम्ही बाहेर पडता, पाऊस तुम्हाला त्रास नाही देत, ही घटना घडू शकते. किंवा एखाद्या वेळेला कुठे सायक्लॉन अलर्ट आले तर त्या ठिकाणी ते सायक्लॉन थांबलेलं आहे, सायक्लॉन नाहीये, तिकडचे वारे शांत झाले, अशी घटना इमॅजिन करून त्यालाही तुम्ही देऊ शकता, जेणेकरून खूप मोठी जीवितहानी पण आपण टाळू शकतो. किंवा एखाद्या ठिकाणी काहीतरी चुकीचं होत आहे, नॅचरल कॅलॅमिटीज येऊ शकतात, तर त्यावेळेला भूकंप होईल अशी ऐकतोय आपण, शंका आहे, प्रेडिक्शन आहे, तर त्या ठिकाणी जमिनीच्या खालचं सगळं व्यवस्थित आहे आणि त्या एरियामध्ये भूकंपाची शक्यता संपलेली आहे, याच्याकरता रेकी देऊ शकतो. अशा कशाही गोष्टी करता लोकांचं चांगलं करण्याकरता आपण अशी डिस्टन्सनी दूरस्थ रेकी देऊ शकतो. करायचं काय? प्रथम घटना जी आहे इमॅजिन करायची, नंतर होंग सहा जूम सहा नमः, होंग सहा जूम सहा नमः, होंग सहा जूम सहा नमः, हस्क्लीम नमः, हस्क्लीम नमः, हस्क्लीम नमः, चक्रे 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 हे म्हणायचं तीन तीन वेळेला. दोन हातांमध्ये ती घटना आहे हे इमॅजिन करायचं, 10 मिनिटं हात ठेवायचा, नंतर पुन्हा चक्रे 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 हस्क्लीम नमः, हस्क्लीम नमः, हस्क्लीम नमः, होंग सहा जूम सहा नमः, होंग सहा जूम सहा नमः, होंग सहा जूम सहा नमः असं म्हणायचं आणि हात टाकायचा. एवढं सोपं आहे. सो ट्राय करा आणि डिस्टन्स हिलिंग इफेक्टिव्हली द्यायला सुरुवात करा. बाय.